नमस्कार मित्रांनो, चांदवड दुर्ग भ्रमंती मंडळ आहे, त्यांचं रंगमहालाबद्दल काही कैफियत आहे, काही म्हणणं आहे, आपण सरांकडनं जाणून घेऊया. सर, काय म्हणणं आहे तुमचं?
अहिल्याबाई होळकरांच्या काळातील ही जी वास्तू आहे ही एक जगविख्यात वास्तू आहे आणि एक चांदवड शहराचं आणि चांदवड तालुक्याचं वैभव आहे. अशा या वास्तूचं पावित्र्य जपलं गेलं पाहिजे, त्या वास्तूचं नूतनीकरण झालं पाहिजे आणि त्या नूतनीकरणातून जो पूर्वी या वास्तूमध्ये एक मानसन्मानाचा सुगंध दरवळत होता तो तसा पुन्हा दरवळला पाहिजे, कारण ही अब्जावधी रुपये खर्च करूनसुद्धा अशी वास्तू कधी तयार होणार नाही. आणि हा एक ऐतिहासिक वारसा आहे, तो जतन झाला पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे. आणि इथं प्रत्येक दिवशी पर्यटनाच्या माध्यमातनं जगभरातनं माणसं येतील अशी मला नक्कीच खात्री आहे, कारण याची नोंद ही आंतरराष्ट्रीय पातळीवर झालेली आहे ह्या होळकर वाड्याची. आणि या होळकर घराण्याचं वैभव असतानाच आपल्या चांदवड तालुक्याचं वैभव आहे सर्वसामान्यांपासून उच्च प्रतिष्ठित शिक्षित लोकांच्या माध्यमातून. आणि म्हणून अशी वास्तू जी मी एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासून सालापासून बघत आलो आहे, त्यावेळी असलेलं वास्तूचं महत्त्व, त्यावेळेस असलेली वैभवता, त्यावेळची सुंदरता अजूनही थोडी शिल्लक आहे, त्यात नक्कीच वाढ होऊ शकते. शासन दरबारी काही उणीवा असतील त्या परिपूर्ण केल्या पाहिजे. इथल्या समाजधुरीणांकडूनही पुन्हा त्या वास्तूकडे एक लक्ष केंद्रित करण्यासाठी इतर सर्व समावेशक प्रयत्न केले गेले पाहिजे आणि त्या प्रयत्नातून ही वास्तू जर जशी उभी आहे त्यापेक्षा चांगली उभी राहू शकते आणि मानसन्मान पुन्हा या चांदवड शहराला मिळू शकतो. एवढीच मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर मनोज पगारे, दुर्ग भ्रमंती मित्र मंडळ चांदवड या ग्रुपचा मी सदस्य आहे. आत्ता अगोदर माननीय पाटील सरांनी जे मुद्दे मांडले त्या सर्व मुद्द्यांशी मी अतिशय सहमत आहे. वास्तविक पाहता होळकर जेव्हा राजघराणं होतं त्यांचा माळवा हा प्रांत होता. इंदोरपासून तर जेजुरीपर्यंत हा माळवा प्रांत पसरलेला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं सुराज्य करण्याचं काम हे प्रामुख्याने होळकर घराण्याने केलं आहे. आणि त्यात प्रामुख्याने जर भूमिका कोणी निभावलेली असेल तर ती मल्हारराव होळकर आणि त्यानंतर एक स्त्री म्हणून अखंडपणे जो शेवटपर्यंत राज्यकारभार जो चोख राज्यकारभार जो चालवला तो राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी चालवला. इतिहासामध्ये नोंद आहे की एक स्त्री असून अशा पद्धतीने आपला चोख राज्यकारभार चालवणं आणि इतरांची कुदृष्टीसुद्धा आपल्या राज्यावर पडू न देणं एवढं संरक्षण आणि संवर्धन आपल्या राज्याचं ना आपल्या राज्याच्या प्रजेचं या मातेने केलं. या मातेने हिंदुस्थानामध्ये ज्या ठिकाणी आपली सत्ताही नव्हती, जिथे जिथे मोगलांची सत्ता होती त्या त्या ठिकाणी शिवमंदिरांचं आणि इतर मंदिरांचं जीर्णोद्धार केलं आणि धर्माचं खऱ्या अर्थाने रक्षण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर अहिल्यादेवींनी केलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या मातेने आपल्या मंदिरांचंच नाही तर मानव मानव शरीर जे मंदिर आहे त्यांची तहान भूक भा भागवण्याचं कामसुद्धा या मातेने केलं. ठिकठिकाणी जलाशय काढले, त्या जलाशयाला सुद्धा सतत पाणी असायचं आणि अनेक लोकांची तहानही भागवली जायची. आणि अनेक ठिकाणी अशा सुंदर वास्तू ज्या मातेचं वास्तव्य हे या चांदवड नगरीमध्ये राहिलेलं आहे, त्या ठिकाणी त्यांनी अतिशय अशी सुंदर वास्तू उभारलेली आहे. ती वास्तू मात्र आज अशा वाईट आणि दयनीय परिस्थितीमध्ये आहे हे बघून मनाला खरंच वाईट वाटतं, अतिशय दुःख होतं. त्यामुळे माझी विनंती आहे की सरकारने यामध्ये लक्ष घालावं, कारण बऱ्याच लांब लांबून बरेच पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि ते आम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला कायम विचारतात ही वास्तू बंद का आहे, तर आम्हाला उत्तर देताना सुद्धा लाज वाटते की एवढ्या राजमाता अहिल्यादेवीने मोठं काम केलं आहे आणि त्या राजमातेचं हे वास्तू अशा ठिकाणी अडगळीत पडलेली आहे. म्हणून माझी विनंती आहे आणि आमच्या सर्वांची अशी इच्छा आहे की या वास्तूचं संवर्धन व्हावं आणि संरक्षण व्हावं हीच अपेक्षा. धन्यवाद.
सांगा, काय नाव आपलं?
मी सुभाष अशोक मैंदाड, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आजोळ चोराखळी इथून आलेलो आहे. या क्र कार्यक्रमासाठी
आहे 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 आहे
श्री ला रामभाऊ लांडे, भाऊसाहेब राजोळे, शैलेश दारे, योगेश धरमजी यांनी निमंत्रित केलेलं आहे. त्यासाठी मी चोराखळी येथून पापनाश मंदिर येथील बारवेचे तीर्थ घेऊन आलेलो आहे. या कार्यक्रमासाठी
गुरु, ते तीर्थ आणा इकडं.
हां
किती लांबून आले तुम्ही?
साडेतीनशे किलोमीटर.
साडेतीनशे किलोमीटर.
हां, तीनशे साडेतीनशे किलोमीटरवरनं.
इकडे जी विहीर बारव आहे तिचं पाणी तुम्ही इकडे घेऊन आलेले.
हो हो हो.
अरे वा वा वा, ठीक ठीक ठीक.
ही जी ही जी वास्तू आहे जतन करण्यासाठी सरकारने प्रयत्न करावा. अशा वस्तू टिकून राहिल्या पाहिजेत. बाहेरचे विदेशातले हे पर्यटक येतात. मी सुभाष अशोक मैंदाड, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आजूळ चोराखळी इथून आलेलो आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी ते पापनाश मंदिर महादेवाची स्थापना केलेली आहे. त्या ठिकाणी ब बारव निर्माण केलेली आहे. त्या बारवेचं पाणी आजच्या कार्यक्रमासाठी मी महाराजांना सुपूर्द करत आहे.
सुपूर्द करताय.